तर हा एक अतिशय कॉमन, सामान्यपणे सगळीकडे दिसून येणारा प्रॉब्लेम आहे. मला असं वाटतं की या सगळ्यामध्ये केमिकल अनेक गोष्टी वापरून लगेच फरक पडलेला दिसतो, काही जणांच्यात दिसत नाही, पण तो फरक आपण स्वीकारताना त्याच्याबरोबर त्याच्यातले साईड इफेक्ट जे आहेत तेही काय आहेत हे आता नक्की जगाच्या समोर येऊन चुकलेलं आहे. त्यामुळे लोक, मला असं वाटतं, आपली पुरातन परंपरा जी आहे केसांना तेल लावणं, तेल जिरवणं, या परंपरेकडे पुन्हा एकदा येऊ लागलेले आहेत. आयुर्वेद रसशाळेचं माधवी तेल नावाचं जे तेल आहे, ज्याच्यामध्ये प्रामुख्यानं आवळा आणि माका, भृंगराज या दोन वनस्पतींना अतिशय चांगल्या प्रकारे व्यवस्थित सिलेक्ट करून त्यांचा रस काढून त्याच्यापासून हे सिद्ध केलेलं तेल आहे. आयुर्वेदिक कुठली तेल लावायची म्हटलं तर पहिल्यांदा भाग येतो की एकतर त्याचा वास, त्याचा येणारा डाग, पडणारा डाग, हे सगळं असल्यामुळे अनेकांना ते तेल नकोसं वाटतं लावायला, किती प्रभावी असलं, किती उपचारांमध्ये योग्य असलं तरी सुद्धा. तर या सगळ्याचा विचार करून आयुर्वेद रसशाळेनं माधवी तेल बनवताना एक त्याला छानसा सुगंध दिलेला आहे की ज्याच्यामुळे तेलाची स्निग्धता जशी येते तसा तेलाचा वास किंवा नको असलेला वास ही तो नक्की त्या तेलामध्ये असत नाही आणि त्यामुळे ते तेल तुम्हाला लावायलाही खूप छान वाटेल. इव्हन आपण स्प्रे वगैरे जे वापरून मनाला प्रसन्नता आणतो, हे तेल नुसतं जरी केसांना लावलं तरी सुद्धा मन प्रसन्न होईल, इतका तो चांगला सुगंध या तेलाला दिलेला आहे. केसांच्या वाढीसाठी, केसांमध्ये येणारा डॅन्ड्रफ कमी व्हावा म्हणून सुद्धा, आणि केवळ केस म्हणून नव्हे पण त्याच्याबरोबर मनाला देखील शांती लाभावी म्हणून सुद्धा या माधवी तेलाचा खूप चांगला उपयोग होतो. मला असं वाटतं की या रोजच्या जीवनशैलीमध्ये ताणतणाव असताना, झोप लागत नसताना, रात्री झोपताना हे जर तेल कोमट करून आपण डोक्याला जिरवलं तर नक्कीच छान झोप लागेल. त्याच्याबरोबर केसांची वाढ तर नक्कीच होईल, केस स्निग्ध होतील, त्यांना एक प्रकारचा चांगला ग्लो येईल आणि हे सगळं चांगल्या प्रकारे व्हावं अशा प्रकारच्या औषधांची एक छान संयोग या तेलामध्ये आपल्याला मिळेल आणि त्याच्याबरोबर छान सुगंधही मिळेल. आपला दिवस सकाळी तेल लावल्यानंतर नक्की प्रसन्न जाईल.
ज्यांची त्वचा फार स्निग्ध आहे, म्हणजे ज्याच्यातनं तेल बाहेर पडतो असं आपल्याला वाटतं आणि त्यामुळे कपाळ तेलकट होतोय किंवा चेहऱ्यावरती तेलकटपणा येतोय, अशाने हे तेल रात्री झोपतानाच फक्त लावावं, दिवसा लावण्याची गरज नाही. आणि सकाळी डोकं धुताना नक्कीच आवळा पावडर किंवा नागरमोथ्याची पावडर दह्यात कालवून जर डोक्याला लावली तर तो तेलकटपणा सगळा निघून जातो आणि त्या तेलाचा जो दुष्परिणाम व्हायचा आहे तो नक्की अशा ऑइली स्किन मध्ये नक्की होत नाही. परंतु तरी सुद्धा एक नक्की की अशा लोकांनी थोडंसं टेस्ट करून मगच ते तेल वापरावं. कुठेतरी केसाच्या एका बाजूला ते लावलं कानाच्या साईडनी आणि मग आपल्या चेहऱ्यावरती काही पिंपल वाढत नाहीत ना, कारण त्वचेवरती येणाऱ्या पिंपलचं प्रेडिक्शन हे अनेक वेळेला हे टप्पा चुकवणारं असतं आणि त्यामुळं नेहमीच तेल असं वापरताना टेस्ट करून वापरा.